नमस्कार मित्रांनो, सिनेमासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेते म्हणून महेश कोठारे यांना ओळखले जाते, परंतु आता महेश कोठारे जे आहे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महेश कोठारे यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. महेश कोठारे यांच्या आईचे नाव सरज उर्फ जेनेमा अंबर कोठारे असे होते. त्यांच्या वयाच्या 93व्या वर्षी दुःखद निधन झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरोज कोठारे यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले आहे. तसेच त्यांचे वडील गेल्याने ते दुःखातून सावरत असताना पुन्हा त्यांच्यावर जे आहे ते दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जानेवारी महिन्यात महेश कोठारे यांचे वडील अंबर कोठारे यांचे निधन झाले होते. तर अवघ्या 6 महिन्यातच त्यांच्या आईचे सुद्धा निधन झाले. तर मित्रांनो, खरंच आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी दोन सर्वात घट्ट नाती म्हणजेच आई आणि वडील. तर मित्रांनो, स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते आपल्यावर तिला आई म्हणतात. डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्यांना आपण वडील म्हणतो. परंतु महेश कोठारे यांच्या जीवनातील मायेचे छत्र हरवले आहे. तर मित्रांनो, महेश कोठारे यांच्या आईला आपल्या चॅनलच्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.